नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विना अनुदानित कॉलेजेसची शुल्क वाढ बेकायदेशीर. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत कनक खुशी न्यूज चॅनलवर डॉक्टर अतुल लामसोंगेकडून. विना अनुदानित संस्थांच्या आर्थिक फायद्यासाठी शुल्क नियामक प्राधिकरण म्हणजे एफ आर ए स्वतःच्या नियमाचे उल्लंघन करत राज्यातील सहाशे पंच्याण्णव खाजगी विनाअनुदानित संस्थांना शुल्क बेकायदा वाढ करण्याची परवानगी दिल्याचे उघडकीस आलेले आहे. शुल्क वाढीसाठी पंचवीस ऑक्टोबर पर्यंत सात वेळा प्रस्ताव सादर करण्यात मुदतवाढ दिली. तसेच या प्रस्तावाच्या मान्यतेसाठी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस नंतर एफ आर एने चाळीस बैठका घेऊन सहाशे पंच्याण्णव खाजगी विनाअनुदानित संस्थांना शुल्कवाढीसाठी परवानगी दिली आहे. पुढील शैक्षणिक वर्षामध्ये शुल्क वाढ करण्यासाठी एकतीस ऑक्टोबर पर्यंत ए आर एकडे प्रस्ताव सादर करणे बंधनकारक असते. या कालावधीत आलेल्या प्रस्तावांना एफ आर एने एकतीस मार्च पर्यंत मान्यता देणे आवश्यक असते. मात्र एफ आर एने शुल्कवाढीच्या प्रस्तावांना मान्यता देण्यासाठी एकतीस मार्च नंतर दोन एप्रिल ते तेवीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत सुमारे चाळीस बैठका घेऊन सहाशे पंच्याण्णव विनाअनुदानित कॉलेज संस्थांना शुल्कात बेकायदा वाढ करण्याची परवानगी दिल्याची बाब शिवसेनेच्या उबाठा युवा सेनेचे महासचिव कल्पेश यादव यांनी पत्रकार परिषद घेऊन उच्च आणि तंत्रशिक्षण विभागाच्या प्रधान सचिवाच्या निदर्शनास आणून दिलेले आहे. दरवर्षी शुल्क मंजुरीसाठी एफ आर एकडे प्रस्ताव सादर करणे आवश्यक आहे. एकतीस ऑक्टोबर नंतर प्रस्ताव सादर करण्यास मुदतवाढ न दिल्याने महाविद्यालय म्हणजे कॉलेजेस या प्रक्रिया टाळून स्वतःहून शुल्क आकारू शकतात. म्हणूनच एफ आर ए उशिरा येणारे प्रस्ताव दंडासह स्वीकारते, असे एफ आर ए सदस्य ॲडव्होकेट धर्मेंद्र मिश्रा यांनी सांगितले. कॉलेजच्या वार्षिक प्रस्ताव सादर करणे अनिवार्य करण्यासाठी नियमनात दुरुस्ती करण्याबाबत सरकारला पत्र पाठवण्यात येईल, असेही मिश्रा यांनी सांगितले. एफ आर ए तीस ऑक्टोबर नंतर शुल्कवाढीस मान्यता दिलेल्या सहाशे पंच्याण्णव महाविद्यालयाचे प्रस्ताव रद्द करून त्यांना मागील शैक्षणिक वर्षाच्या शुल्क मान्यतेप्रमाणे शुल्क आकारणी करण्याचे आदेश देण्यात यावे, अशी विनंती कल्पेश यादव यांनी प्रधान सचिवांना पत्राद्वारे केलेली आहे. तसेच सरकारने यावर योग्य कारवाई न केल्यास युवा सेना न्यायालयात धाव घेईल, असा इशाराही त्यांनी दिलेला आहे. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.